पेण तालुक्यातील पाचशेहून अधिक युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन अतुल नंदकुमार म्हात्रे. रोजगार मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं युवक युवती उपस्थित. पेण तालुक्यातील पाचशेहून अधिक युवक युवतींसाठी शंभर टक्के रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध व्हावी या उद्देशानं शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. मास्टर ऑफ आर्किटेक्ट लंडन शेकाप खजिनदार महाराष्ट्र राज्य शिवराज्य संघटना प्रमुख अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण येथील सार्वजनिक विद्या मंदिरच्या ॲडव्होकेट पी डी पाटील सभागृहात अठरा ते पस्तीस वयोगटातील आठवी ते सर्व पदवीधर युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं युवक युवती उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शेतकरी कामगार पक्ष खजिनदार अतुल म्हात्रे, काँग्रेस तालुका अध्यक्ष अशोक मोकल, ज्येष्ठ नेते पी डी पाटील, महेंद्र ठाकूर, प्रल्हाद पाटील, दीपक शेठ पाटील, निलेश म्हात्रे, खांडेकर गुरुजी, अंकुश ठाकूर, विजय म्हात्रे, सुनंदा म्हात्रे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अतुल म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की निवडणुकीच्या काळात पाच हजार युवक युवतींच्या हाताला रोजगार देण्याचं स्वप्न बाळगलं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस व सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन केले. या रोजगार मेळाव्यातून अनेक युवक युवतींना रोजगार मिळाले असून यापुढेही ज्यांना रोजगार मिळाला नाही अशांसाठी मी नक्कीच प्रयत्न करून त्यांना त्यांच्या परीनं रोजगार देणार असल्याचं सांगितलंय. उपस्थितांपैकी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला रोजगार मिळणार असल्यानं आनंद दिसत होता. अनेक युवक युवतींनी अतुल म्हात्रे यांचा आभार मानले, कारण निवडणुकीत पराजित होऊन सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत अतुल म्हात्रे यांनी अनेकांना रोजीरोटी उपलब्ध करून दिला असल्याचं उपस्थितांनी सांगितलं.
आणि कदाचित आपल्याला काही लोकांना माहिती असेल की पहिला मेळावा आपण टाटा स्ट्राईव्ह सोबत घेतला होता. त्या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं होतं की तुम्ही त्यांचे जे विविध कौशल्याचे जे कोर्सेस आहेत, स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहेत, ते कोर्सेस करून त्यांच्या टाटा ग्रुपच्या विविध कंपन्यांमध्ये नोकऱ्या घेऊ शकता. अनेकांनी त्याचा फायदा घेतला. मला वाटतं पहिल्या रोजगार मेळाव्यासाठी बहुधा इथे सातशे आठशे विद्यार्थी युवक उपस्थित होते आणि त्यांनी तिथे त्या त्या कोर्सेसला ऍडमिशन घेऊन पुढे कोर्स कंप्लीट करून रोजगाराची त्यांची संधी घेतली. दुसरा मेळावा जो आपण घेतला, हा दुसरा मेळावा आपण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधला घेतला होता, ज्याच्यामध्ये एल अँड टी सोबत आपण टायअप केलं होतं. आणि एल अँड टी सोबत टायअप केलेला असताना आपल्याला तिथे त्यांच्या केसमध्ये देखील दोन महिन्याचं प्रशिक्षण होतं. हे दोन महिन्याचं प्रशिक्षण घेऊन आपण एल अँड टीचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यातल्या कन्स्ट्रक्शन रिलेटेड जे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊ शकत होतात. त्याचा देखील काही युवकांनी मला वाटतं त्या मेळाव्याला थोडासा कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतला हार्ड जॉब असल्यामुळे कमी संख्या होती, पण त्याच्यातल्या देखील अनेकांनी तिथे एल अँड टीमधल्या ट्रेनिंग सेंटरला जॉईन करून पुढे प्रशिक्षण घेऊन आपली नोकरी तिथे केली. आजचा मेळावा हा त्यातल्या त्यात विशेष आहे, कारण आजचा मेळावा आपण जो घेतोय हा स्पेसिफिकली लॉजिस्टिक इंडस्ट्रीसाठी आपण घेतोय. लॉजिस्टिक इंडस्ट्रीमधले जे जॉब्स आहेत ज्याच्यातलं मला वाटतं तुम्हाला थोड्या वेळात स्पेसिफिक मार्गदर्शन मिळणारच आहे की तळोजामध्ये कुठल्या लोकेशनला आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा मिळणार आहेत, बस सर्व्हिस आहे आणि इतर तुम्हाला आणखीन जे कुठले त्याचे बेनिफिट्स आहेत ते सगळे सांगण्यात येतील. पण ह्याच्यामध्ये देखील आपण हा जो मेळावा आहे याच्यामध्ये मिळणारे जॉब्स आहेत ते तुम्हाला ऑन the spot मिळणार आहेत. अशा कुठल्याही व्यक्तीला ज्याला थोडीफार इंग्रजी वाचता येते त्या सगळ्यांना हे जॉब्स मिळतील. मला वाटतं आपल्यातले अनेक जण इथे सुशिक्षित, उच्च शिक्षित देखील असतील. जर समजा आज तुम्हाला काही कारणास्तव तुमच्या पसंतीचा जॉब मिळत नसेल तरी देखील आपले येत्या काळामध्ये अनेक सारे रोजगार मेळावे ऑलरेडी आमच्या नियोजनात आहे. तारखा अजूनपर्यंत आपण सांगितलेल्या नाही, पण अनेक साऱ्या कंपन्यांसोबत आपण टायअप केलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण विविध रोजगार मेळावे घेऊन इथल्या पेण तालुक्यातल्या युवकांसाठी संधी निर्माण करून देणार आहोत. हा उपक्रम आपण का करतोय, तर जसं मगाशी अनेक मान्यवरांनी उल्लेख केला की सहा महिन्यापूर्वी मी माझ्या एका भाषणामध्ये जेव्हा विधानसभेचं इलेक्शन चालू होतं, निवडणुका चालू होता, त्या दरम्यान प्रचारामध्ये मी वक्तव्य केलं होतं की जर मला संधी दिली तर इथल्या पाच हजार युवकांना आपण नोकऱ्या काही केल्या मिळवून देऊ. ही संधी जी समजा मला मिळाली नाही, पण ध्येय तेच आहे की आपण येत्या ह्या पाच वर्षामध्ये पाच हजार नोकऱ्या पेणमधल्या युवकांना मिळवून देणारच आहोत आणि त्याच्यासाठी आपण सातत्याने हा उपक्रम करतो. त्याचं कारण काय आहे, तर प्रचारादरम्यान मी जिथे जिथे ज्या ज्या गावांमध्ये गेलो तिथे तिथे आपल्याला शिक्षणाचं प्रमाण पेणमधल्या प्रत्येक गावामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे, पण हे जे काही शिक्षणाचं प्रमाण आहे त्या प्रमाणात आपल्याला रोजगार मिळतोय का, तर तो मिळत नाही. अनेकांच्या घरात गेल्यावरती हे लक्षात आलं, त्यांचं म्हणणं होतं काही आई वडिलांचं, आमचा मुलगा ग्रॅज्युएट झालाय, चार पाच वर्ष झाली तरी देखील मनासारखी काही नोकरी किंवा शिक्षणासारखी जी सुयोग्य नोकरी मिळायला हवी ती नोकरी मिळालेली नाही.
जनरेटर चालू करणार.
अशा प्रकारे जेव्हा ही परिस्थिती असताना सातत्याने आपल्याला लक्षात येतं की युवकांमध्ये
चालू नाही करतायत.